हुपरी शहरामध्ये बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा. हुपरी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथील राधाप्रेमी ग्रुप व बी एफ ग्रुप यांच्या वतीने कर्नाटकी बेंदूर या सणाचे औचित्य साधून भव्य अशी बैलांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये शहरातील विविध जातीचे बैल, गायी यांना अतिशय सुंदर पद्धतीने सजवून पारंपरिक वाद्याच्या तसेच बँड व आतिषबाजी करत केंद्रीय प्राथमिक शाळा हुपरी इथून सुभाषबाबू पुतळा, चिटणीस चौक मार्गे विठ्ठल चौक, नारायण चौक, टिळक चौक, महाराणा प्रताप चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक राधाप्रेमीचे सर्वेसर्वा आशिष माने यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बी एफ ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या वेळी ग्रुपचे मार्गदर्शक नगरसेवक श्री अमेय जाधव, नगरसेवक सूरज बेडगे, मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, उद्योगपती अनिल माळी, उद्योगपती सतीश भोजे, प्रताप देसाई यांच्यासह शहरातील विविध पक्षाचे मान्यवर तसेच शेतकरी बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.